नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या 6व्या अध्यायाचा म्हणजेच आत्मसंयम योगाचा 41वा श्लोक. प्राप्य पुण्यकृतां लोकान् उषित्वा शाश्वती समाः शुचीनां श्रीमतां गेहे योगभ्रष्टोऽभिजायते. तो योगभ्रष्ट पुरुष पुण्यकर्म करणाऱ्यांच्या लोकाला जाऊन पुष्कळ वर्ष राहून मग सदाचारी वैभवशाली अशा कुलामध्ये जन्म घेतो. या आणि पुढच्या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण अशा योगभ्रष्ट पुरुषाच्या पुढच्या जन्माबद्दल सांगतायत. या श्लोकात ते पहिल्या संभावनेबद्दल सांगत आहेत. संत ज्ञानेश्वर माऊली हा श्लोक समजावून सांगताना म्हणतात, अरे अर्जुना, ऐक कसा चमत्कार होतो तो. जे स्थान प्राप्त करून घेण्यासाठी इंद्राला 100 यज्ञ करणाऱ्याला अनेक परिश्रम करावे लागतात, ते तो मोक्षाची इच्छा करणारा सहजपणे मिळवतो, म्हणजेच स्वर्गलोकी जातो. मग तेथीचे जे अमोघ अलौकिक भोग भोगिताही सांग कांटाळे मग. मग त्या ठिकाणचे जे उत्कृष्ट आणि अलौकिक भोग असतील त्या सर्वांचा उपभोग घेत असतानाही त्याचं मन मात्र त्या भोगाला कंटाळतं. तो म्हणतो, अरे देवा, ब्रह्मप्राप्तीच्या मार्गात हे नसतं विघ्न माझ्या पाठीशी कशाला लागलंय? असा स्वर्गातील भोग भोगत असताना तो सर्व काळ पश्चाताप करत असतो. पाठी जन्मे संसारी परी सकळ धर्माची या माहेरी, लांबा उगवे आगरी विभव श्रियेचा. नंतर तो मनुष्यलोकात जन्म घेतो, पण सर्व धर्माचं वसतिस्थान आणि वैभवरूप लक्ष्मीचं सकल ऐश्वर्याचं आगर असलेलं जे कुलरूपी शेत, त्यामध्ये कापणी झालेल्या पिकाच्या बीजातून नव्यानं रोपाप्रमाणे उगवतो आणि वाढत राहतो. जयाते नीतिपंथे चालिजे, सत्यधूत बोलिजे, देखावे ते देखिजे शास्त्रदृष्टी.
तो अशा कुळात जन्म घेतो की जिथं नीती मार्गानुसार आचरण घडतं, सत्यपूर्ण शुद्ध भाषण असतं आणि जे काही पाहायचं असेल ते शास्त्रोक्त पद्धतीनं पाहिलं जातं. त्या कुळात वेद हे जागृत दैवत असतं. वेदशास्त्रानुसार प्रत्येक आचरण असतं. शास्त्रविहित आचरण हाच ज्यांचा व्यवसाय आहे आणि सारासार विवेकपूर्ण विचाराला जिथं प्राधान्य आहे असं ते कुळ असतं. त्या कुळात ईश्वर चिंतनात काळ घालवला जातो आणि ज्याला आपल्या कुळातील पूज्य देवता हेच कुळाचं वैभव वाटतं. ऐसी निज पुण्याची या जोडी, वाढीन नली सर्व सुखाची कुळवाडी, तिये जन्मे तो सुरवाडी योगच्युतू. अशी स्वतः संपादन केलेल्या पुण्याची जोड लाभल्यामुळं स्वर्गाधिक सुखाचा अनुभव घेऊन अशा अनुकूल परिस्थितीत तो योगभ्रष्ट जन्माला येतो. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. प्राप्य पुण्यकृतां लोकान् उषित्वा शाश्वती समाः शुचीनां श्रीमतां गेहे योगभ्रष्टोऽभिजायते. मित्रांनो, चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण. नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो.